नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे ग्लोबल ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. MAHARASHTRA SET परीक्षा 7 एप्रिल 2024ला आहे हे आपल्याला माहितीच आहे. आजपासून मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे पेपर 1ची मोस्ट इम्पॉर्टंट PYQ series, म्हणजेच महत्त्वाचे PYQ MCQ प्रश्न. पेपर 1 हा असा पेपर आहे ज्यात आपण जास्तीत जास्त मार्क मिळवू शकतो जर का आपली तयारी चांगली झाली असेल तर, आणि या सिरीजच्या माध्यमातून आपण आपली तयारी चांगली करून घेणार आहोत. एखाद्या परीक्षेची तयारी करत असताना PYQ प्रश्न किती महत्त्वाचे ठरतात हे आपल्याला माहितीच आहे. क्वेश्चन प्रॅक्टिस करणे, कन्सेप्ट समजणे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे ही सिरीज तुम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण ठरेल अशी माझी खात्री आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही सिरीज नक्की फॉलो करा. तुमचे काही अभिप्राय असेल किंवा काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कळवू शकता. पेपर 1 किंवा पेपर 2ची बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे पेपर 1 आणि पेपर 2ची अशी वेगवेगळी बॅच. पेपर 1मध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत पूर्ण अभ्यासक्रमाचे व्हिडिओ प्लस लाईव्ह लेक्चर्स, 50+ अधिक मॉक टेस्ट, पूर्ण अभ्यासक्रमाचे MCQ notes आणि सोबतच PYQs. Paper 1 किंवा पेपर 2ची बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेला नंबर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आता वळूया आपण PYQ सिरीजकडे आणि आपला पहिलाच प्रश्न आहे, Problem solving methods are used by the teacher in a level of teaching. म्हणजेच कोणत्या शिक्षण पातळीत समस्या सोडवण्यासाठी पद्धती शिक्षकाकडून वापरली जातात. तर पहिलं काय आहे, memory level, understanding level, reflective level, basic level. स्मरणशक्ती पातळी, आकलन पातळी, चिंतनशील पातळी की मूलभूत पातळी. जेव्हा आपण हा प्रश्न वाचतो तेव्हा आपल्याला समजते की हा प्रश्न पहिल्या युनिटमधला आहे, टीचिंग ॲप्टिट्यूड. तर इथे काय विचारलं आहे, तर लेवल ऑफ टीचिंगमध्ये म्हणजे कुठल्या लेवल ऑफ टीचिंगमध्ये विद्यार्थी प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. तर याआधी आपल्याला जाणून घ्यावं लागेल की लेवल ऑफ टीचिंग किती आहे. तर तीन प्रकारचे लेवल ऑफ टीचिंग आहेत. पहिली आहे स्मृती पातळी म्हणजे मेमरी लेवल, दुसरी अंडरस्टँडिंग म्हणजे आकलन पातळी, समजून घेण्याची पातळी, आणि रिफ्लेक्टिव्ह लेवल म्हणजे चिंतनशील पातळी. तर मेमरी लेवलमध्ये काय असतं, तर विद्यार्थी हा अविचारी शिक्षण असतो, हा शिक्षकावर डिपेंड असतो, लोएस्ट लेवल असते. आणि अंडरस्टँडिंगमध्ये काय असतं, तर विद्यार्थी हा कल्पना करायला लागतो, विचार करायला लागतो, प्रश्न त्याला सुचायला लागतात, विचारायला लागतो अंडरस्टँडिंग लेवलमध्ये म्हणजे आकलन लेवलमध्ये, आकलन पातळीवर. आणि रिफ्लेक्टिव्ह लेवल म्हणजे काय, तर चिंतनशील पातळी आहे. रिफ्लेक्टिव्ह लेवल म्हणजेच अतिविचारी, उच्च विचारशील स्तर. यामध्ये विद्यार्थ्यांना काही म्हणजे स्वतःच कल्पना करू शकतात, स्वतःच ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात आपली, त्यांना दुसऱ्यांची मदत लागत नाही. आणि बेसिक मूलभूत म्हणजे बेसिक जे मूलभूत आहेत ती पातळी. तर यामध्ये काय आहे, तर problem solving method हा रिफ्लेक्टिव्ह लेवलच्या याच्यामध्ये होऊ शकतो. म्हणजे problem solving method are use by the teacher in reflective level of teaching. म्हणजे का बरं, कारण रिफ्लेक्टिव्ह लेवलमध्ये विद्यार्थी हा उच्च विचारशील म्हणजे उच्च विचार करायला लागतो, अत्यंत विचारशील होतो आणि स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करायला तत्पर राहतो.
ठीक आहे. यानंतर आपण बघणार आहोत दुसरा प्रश्न. Feedback of classroom teaching from dash is valuable feedback for teacher. म्हणजे वर्गातील शिक्षणाचा अभिप्राय एका शिक्षकासाठी मौल्यवान कधी असतो? जेव्हा ऑप्शन्स दिले आहे स्टुडंट्स अँड लायब्ररियनकडून मिळाल्यावर, colleagues and librarian, students and parents and students and colleagues. विद्यार्थी व ग्रंथपाल यांच्याकडून अभिप्राय मिळाल्यावर होतो का, सहकारी ग्रंथपालाकडून, विद्यार्थी व पालक, विद्यार्थी व सहकारी. तर फीडबॅक, अभिप्राय जेव्हा आपल्याला मिळणार आहे तर तो कोणाकडून शिक्षकाला मौल्यवान ठरेल? जेव्हा स्टुडंट आणि पॅरेंट्सकडून मिळेल. ते कसं मिळणार? जेव्हा वर्गात शिक्षक शिकवणार तेव्हा स्टुडंट्स आणि शिक्षकाचा जास्त संपर्क येईल, त्यानुसार स्टुडंट्स सांगतील घरी की सर चांगले शिकवतात, मॅम छान शिकवतात, तेव्हा जाऊन त्यांचं फीडबॅक आपल्याला मिळेल. स्टुडंट्सचा फीडबॅक पॅरेंट्सला मिळेल आणि पॅरेंट्सकडून आपल्याला. त्यामुळे स्टुडंट्स आणि पॅरेंट्स म्हणजे विद्यार्थी व पालक यांचा अभिप्राय खूप महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे आपलं उत्तर आहे सी, स्टुडंट्स अँड पॅरेंट्स. पुढचा प्रश्न आहे स्वयं स्टँड्स फॉर. स्वयं टीचिंग ॲप्टिट्यूडमधला एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे स्वयं आहे. यावर भरपूर प्रश्न विचारले जातात, सेट, नेट सगळ्यावर. त्यामुळे स्वयंचा इथे हे विचारलं आहे फुल फॉर्म काय आहे, स्वयं म्हणजे काय आहे. तर ऑप्शन्स वाचूया. School webs of action learning for youth aspiring maps, study websites of action learning for young aspiring minds, school websites of active learning for youth aspiring maps, study webs of active learning for young aspiring minds. सांगा बघू. सर्वात आधी तुम्हाला माहिती पाहिजे की स्वयं ही एक अशी वेबसाईट आहे ज्यात तरुण आकांक्षा मनासाठी सक्रिय शिक्षणाची वेबसाईट आहे. म्हणजे काय तर study webs of active learning for young aspiring minds. तर या वेबसाईटमध्ये काय आहे तर ही उच्च शिक्षणासाठी वेबसाईट दिलेली आहे, डिजिटल पुढाकार घेतलेला आहे. यात ऑनलाईन कोर्स असतं, व्हिडिओ लेक्चर्स असतात, ई कंटेंट असतात. यात ॲक्सेस, इक्विटी आणि क्वालिटी. स्वयं म्हटलं तर ॲक्सेस, इक्विटी आणि क्वालिटी लक्षात ठेवावं लागेल आपल्याला. प्रवेश दर्जा खूप महत्त्वाचा असतो स्वयंमध्ये. त्यानंतर आपण हेही लक्षात ठेवू शकतो की स्वयंचं कधी झालं तर 9 जुलै 2017 तारखेला स्वयंला बनवण्यात आलं आणि हे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनकडून बनवल्या गेले आहे. तर याचा फुल फॉर्म काय आहे? Study webs of active learning for young aspiring minds. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Dash is more suitable method for teaching of history. म्हणजे इतिहास विषयाच्या अध्यापनामध्ये ही जास्त योग्य पद्धती आहे. सांगा बघू कोणती? स्टोरी टेलिंग आहे का, source material, narrative, role play method. कथाकथन, सामग्री, आख्यान, नाटकीकरण.
तर काय असणार आहे हिस्ट्री शिकायसाठी? तर रोल प्ले मेथड. इतिहास शिकवताना नाही का नाटकीकरणवर जास्त भर दिला जातो, कारण कल्पनाशक्ती वाढवते आणि लक्षात राहण्यास मदत होते. त्यामुळे रोल प्ले मेथड खूप चांगली म्हणजे सुटेबल मेथड आहे इतिहास शिकवण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, learning process is monitored by evaluation. अध्यापन प्रक्रियेचे नियमन मूल्यमापनाद्वारे केले जाते. तर सर्वात आधी आपण बघून घेऊया की इव्हॉल्युशन म्हणजे काय. तर इव्हॉल्युशन म्हणजे काय, तर निर्णय देण्याची कृती. निर्णय देण्या म्हणजे एखाद्या गोष्टीचं उपयुक्तता मोजण्यासाठी त्याची तपासणी केली आहे की नाही, ते म्हणजे इव्हॉल्युशन. म्हणजे शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांचे नोटबुक वगैरे चेक करतात, रिमार्क वगैरे देतात, तेव्हा ते इव्हॉल्युशनमध्ये मोजल्या जाते आणि ही एक लर्निंग प्रोसेसमध्ये इव्हॉल्युशन होते. नोटबुक चेक करणे म्हणजे कसं, क्लासमध्ये असताना नोटबुक वगैरे चेक करणे, तर हे इव्हॉल्युशन आहे ना, क्लास सुरू असताना किंवा प्रोसेस सुरू असतानाच केली जाते. शिक्षक रेकॉर्ड करतात, मूल्यांकन करतात, असाइनमेंट देतात, क्लास टेस्ट असते, त्यातून ते इव्हॉल्युशन करतात, अशा प्रकारचं ते आहे. त्यामुळे इव्हॉल्युशन म्हणजे काय, तर मूल्यमापन करणे. ते कुठल्या पण पद्धतीने करो, शिक्षक करतात विद्यार्थ्यांचं, त्यामुळे ते इव्हॉल्युशन म्हटलं जाते. तर यात इव्हॉल्युशन काय, चार प्रकारचे इव्हॉल्युशन दिलेले आहे. एक डायग्नोस्टिक, प्लेसमेंट, फॉर्मेटिव्ह, समेटिव्ह. म्हणजेच काय, तर नैदानिक, स्थान निश्चिती, आकारिक आणि साकारिक. तर हे काय आहे? आता इव्हॉल्युशन आपल्याला समजलं काय आहे की ती शिक्षण विद्यार्थ्यांचं नोटबुक वगैरे चेक करतात, त्याला इव्हॉल्युशन असे म्हणतात, किंवा एखाद्या गोष्टीची उपयुक्तता मोजण्यासाठी त्याची तपासणी केली जाते, त्याला इव्हॉल्युशन म्हणतात. तर डायग्नोस्टिक इव्हॉल्युशन म्हणजे काय, तर याचं एक चांगलं परफेक्ट एक्झाम्पल आहे इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू जेव्हा आपण द्यायला जातो तेव्हा आपल्या पूर्ण आपल्या टू सॉल्व्ह लर्निंग डिफिकल्टी, आपल्यात किती क्षमता आहे एखादी डिफिकल्टी सॉल्व्ह करायची, ते इथं डायग्नोस्टिक इव्हॉल्युशनमध्ये बघितल्या जाते. प्लेसमेंट म्हणजे प्लेसमेंट इव्हॉल्युशन, आपण एखादी डिग्री वगैरे कंप्लीट करून जेव्हा प्लेसमेंटसाठी इंटरव्ह्यू वगैरे द्यायला जातो ते प्लेसमेंट. आपल्यात किती स्किल आहे, नॉलेज आहे, आपल्यात किती कॅलिबर आहे, ते चेक करण्यासाठी जेव्हा बघितलं जातं तेव्हा ते प्लेसमेंट इव्हॉल्युशन होतं. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय, तर क्लास डिस्कशनमध्ये क्लास सुरू असताना इंटरनल घेतले जाते, वायवा घेतलं जाते, क्लास टेस्ट घेतली जाते, ते फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशनमध्ये येतं. जेव्हा एखादा सत्र सुरू होतो, जसं की आठवीत आहे तर आठवीचं जे सत्र सुरू असतं तेव्हा त्यात केले जाणारे वायवा, त्यात केले जाणारे इंटरनल क्लास टेस्ट, ते सगळं फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशनमध्ये येतं. आणि समेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय, तर शेवटी एका सत्राच्या शेवटी जेव्हा आपण एखादं त्यांना मार्कशीट देतो किंवा रिव्ह्यू देतो ते समेटिव्ह इव्हॅल्युएशन असे म्हणतात, एंड ऑफ the कोर्समध्ये. त्यामुळे इथं काय विचारलं आहे, तर लर्निंग प्रोसेस म्हणजे जे सुरू आहे सत्र त्यामध्ये इव्हॉल्युशन करायचं आहे, तर कोणतं इव्हॉल्युशन येईल, तर त्यामध्ये काय येईल, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन येईल. कारण फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन हे क्लासमध्ये केलं जातं, समेटिव्ह पण क्लासमध्ये केलं जातं, पण हे क्लास खतम व्हायचं, सत्र खतम व्हायचं म्हणजे शेवटी केलं जातं, त्यामुळे समेटिव्ह. आणि फॉर्मेटिव्ह हे सुरू असताना केलं जातं. ठीक आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. याचं उत्तर फॉर्मेटिव्ह आहे, आकारिक अध्यापन प्रक्रियेचे नियमन मूल्यमापनद्वारे केले, आकारिक मूल्यमापनाद्वारे केले जाते. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, understanding level of teaching includes. आता बघितलं आपण याच्या आधी अंडरस्टँडिंग लेवलमध्ये काय काय होतं, तर सांगा बघू. मेमरी, अप्टिट्यूड, इन्साइट, क्रिएटिव्हिटी, स्मरणशक्ती, अभियोक्तता, मर्मदृष्टी, सर्जनशीलता. काय काय असणार आहे यात अंडरस्टँडिंग लेवलमध्ये? अंडरस्टँडिंग लेवल म्हणजे समजून घेण्याची पातळी. यात विद्यार्थी समजून घ्यायला लागतो, शिकायला लागतो, विचार करू लागतो, प्रश्न उत्तरे त्याला विचारायला लागतो, कल्पनासृष्टी डेव्हलप होते, अंतर्दृष्टी होते, मर्मदृष्टी होते. तर सांगा बघू काय असेल. तर याचं उत्तर आहे मेमरी आणि इन्साइट, म्हणजेच सी. अंडरस्टँडिंग लेवलमध्ये तो स्मरणशक्ती त्याची चांगली व्हायला लागतं आणि तो कल्पनाशक्ती, इन्साइट, मर्मदृष्टी करायला लागतो. त्यामुळे आपलं उत्तर आहे सी. त्यानंतर the most intellectual fertile period of a human being is, म्हणजे मानवाच्या जीवनातील सर्वोच्च बौद्धिक सुपक्तीचा काळ कोणता? सांगा बघू. Childhood, adolescence, adulthood, old age काय असणार आहे? चाइल्डहुडमध्ये तर आपल्या लक्षातच राहत नाही, बालपणात आपण विसरतो गोष्टी. अडल्टहुडमध्ये आपण विसरतो पण, करतो पण, नवीन नवीन गोष्टी शिकतो पण, पण ते जास्त काळापर्यंत नाही राहत. ओल्ड एजमध्ये तर शक्यच नाही. त्यामुळे अडल्सन म्हणजे कुमारावस्थेमध्ये जेवढं आपण शिकतो तेवढं आपल्याला आठवण राहते, नवीन आपण शिकायसाठी तत्पर राहतो, त्यामुळे तो सुपक्तिकचा काळ राहते. त्यामुळे आपलं उत्तर काय आहे तर अडल्सन, कुमारावस्था. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, online discussion forum of Swayam is for. मी आताच सांगितलं तुम्हाला स्वयं हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे सेट, नेट दोन्ही याच्यामध्ये, त्यामुळे स्वयं हा टॉपिक तुम्ही आठवणीने करा. तर काय याच्या आधी आपण काय बघितलं, स्वयं ही एक वेबसाईट आहे, आपल्याला माहितीच आहे, तरुण आकांक्षा मनासाठी सक्रिय शिक्षणासाठी ती वेबसाईट बनवलेली आहे. तर यात काय होतं, ऑनलाईन कोर्स आहे, व्हिडिओ लेक्चर्स असतात, ई कंटेंट असतात. तर यात काय विचारलं आहे की ऑनलाईन डिस्कशन फोरम जे स्वयं देते त्यात काय केलं जातं? त्यात क्लिअरिंग डाऊट्स होतात का, सेल्फ असेसमेंट होतं का, वॉचिंग व्हिडिओ लेक्चर्स होतं का, डाउनलोडिंग रीडिंग मटेरियल म्हणजे डाउनलोड करता येतं का साहित्य, व्हिडिओ लेक्चर्स होतात का, स्वयंमूल्यांकन होतं का, शंका समाधान करण्यासाठी, कशासाठी आहे डिस्कशन फोरम? तर डिस्कशन फोरम आहे क्लिअरिंग the doubts म्हणजे शंका समाधान करण्यासाठी. एखादा व्हिडिओ लेक्चर मी बघितला असेल तर मला त्यातून काही डाऊट्स असतील तर मी ते डाऊट मी डिस्कशन फोरमवर टाकू शकते आणि त्याचा माझे उत्तरं मिळवू शकते. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, history can not be taught by using. इथे विचारलं आहे की याचा उपयोग करून इतिहास शिकवला जाता येत नाही. तर डिजिटल चार्ट्सने शिकवलं जातं, मॅप्सने शिकवल्या जातात हिस्ट्री. रोल प्ले मेथड आपण याच्या आधी बघितलं की चांगली आहे ती, त्यामुळे काय उत्तर असू शकते?
Can not be taught by demonstration method, यामुळे नाही होऊ शकत. तर आता कसं राहते, आता चार मला असं आता बघा चारही ऑप्शनमध्ये मला असं वाटते नाही चारही बरोबरच आहे. तर मग कधी कधी कसं असतं, डिजिटल चार्ट्स हा जर का 40% चांगला आहे ऑप्शन, हा 30 आहे आणि हा पण 40 आहे, पण हा जर का 15% भरत आहे तर आपल्याला याला कमी लेखून याला एलिमिनेट करावं लागतं. त्यामुळे demonstration method can not be taught हे आपण असं ऑप्शन रिमूव्ह करत करत शिकत जातो. त्यानंतर रिफ्लेक्टिव्ह टीचिंग is काय आहे? रिफ्लेक्टिव्ह विमर्शी अध्यापन म्हणजे होय. Cyclic process of thinking about learning, linear process of thinking about teaching, cyclic process of thinking about teaching, linear process of thinking. तर सर्वात प्रथम तर मी इथं रिफ्लेक्टिव्ह टीचिंग आहे त्यामुळे लर्निंग कट करेल. दोन ऑप्शन कट झाले माझे. आता या दोघांमधून असेल तर लिनियर प्रोसेस आहे की सायकलिक प्रोसेस आहे. मी याआधी सांगितलं होतं की स्मृती पातळी, समजून घेण्याची पातळी आणि चिंतनशील म्हणजेच मेमरी, अंडरस्टँडिंग आणि रिफ्लेक्टिव्ह हे अशी सायकलिक प्रोसेस आहे. त्यामुळे त्याचं आपलं उत्तर काय येईल? Cyclic process of thinking about teaching. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. A teacher should identify and teach accordingly, म्हणजे शिक्षकाने ओळखून अध्यापन केलं पाहिजे. आता काय काय ओळखून केलं पाहिजे ते ऑप्शननुसार आपण बघूया. इकॉनॉमिक कंडिशन ऑफ स्टुडंट्स ओळखली पाहिजे की individual differences among students, economic condition of parents, individual difference among parents म्हणजे विद्यार्थ्याची आर्थिक स्थिती, पालकांची आर्थिक स्थिती, विद्यार्थ्यांमधील वैयक्तिक मतभेद, पालकांमधील व्यक्तिभेद. सांगा बघू. तर यामध्ये इकॉनॉमिक लेवल बघण्याची काही आवश्यकता नाही. त्यानंतर पालकांमधला पण वैयक्तिक मतभेद आपण हे करूया. आता टीचर should identify, शिक्षकाने विद्यार्थ्यांना समान असं शिक्षण दिलं पाहिजे वैयक्तिक मतभेद न करता. त्यामुळे आपलं उत्तर काय? इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस अमॉंग स्टुडंट्स, विद्यार्थ्यांमधील वैयक्तिक मतभेद न बघता. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, Swayamprabha is a group of channel devoted to telecasting of high quality educational programs. म्हणजेच स्वयंप्रभा हा उच्च दर्जाचे शैक्षणिक कार्यक्रम प्रक्षेपित करण्यासाठी चॅनलचा समूह आहे. सो आत्ताच मी सांगितलं होतं स्वयंप्रभा, मूक यावर भरपूर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे स्वयंप्रभा काय आहे तर हे एक समूह आहे चॅनल्सचा. तर किती समूह आहे चॅनल्सचा ते विचारलं गेलेलं आहे. तर ते 34 चॅनल आहे, आपल्याला माहितीच आहे. DTH channel आहे. त्यात ते 24/7 त्यांचं ते चॅनल सुरू राहतं. तिथून आपण शिकू शकतो. प्रत्येक चॅनलवर वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओज असतात, तिथून आपण शिकू शकतो. आणि पारंपरिक अध्यापन पद्धती आहे ही आणि पाठिंबा देणारी प्रणाली आहे, शिक्षणाला पाठिंबा देणारी, आणि त्यामुळे हे कार्यक्रमाचे प्रसारण होत राहतात. त्यामुळे आपण निवडू शकतो कोणत्या विषयाचं आपल्याला चॅनलवर बघायचं आहे, कोणत्या चॅनलवर बघायचं आहे. त्यामुळे हे खूप महत्त्वपूर्ण ठरते.
त्यामुळे आपलं उत्तर आहे 34 DTH. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, a teacher goes through the students notebook and give remark, this is called as. शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि रिमार्क्स देतात. तर सांगा बघू त्याला काय म्हटलं जातं? नोंदवही तपासणी म्हणतात का, नोटबुक चेकिंग, डेली रिमार्क म्हणतात की इव्हॉल्युशन म्हणतात की असेसमेंट म्हणतात? तर बघा, आता टीचिंग ॲप्टिट्यूडच्या शब्दामध्ये जेव्हा आपण टीचिंग ॲप्टिट्यूड शिकत आहोत तेव्हा नोटबुक चेकिंग आणि डेली रिमार्क ते येणार नाही. यात इव्हॉल्युशन किंवा असेसमेंट या दोघांमधून काहीतरी येईल. तर याच्या आधीच मी तुम्हाला सांगितलं होतं की शिक्षक विद्यार्थ्यांचं नोटबुक चेक करताना जेव्हा रिमार्क देतात तेव्हा त्याला इव्हॉल्युशन असे म्हणतात. आणि तर आता असेसमेंट म्हणजे काय, मग आपल्याला प्रश्न येईल. तर असेसमेंट काय आहे? तर एखाद्या गोष्टीचे मूल्यमापन करणे म्हणजे असेसमेंट आहे, पण असेसमेंटमध्ये सुधारणा करता येतात. चुकलं तर सुधारणा करता येतात, पण इव्हॉल्युशनमध्ये चुकलं तर सुधारणा करता येत नाही. इव्हॉल्युशन म्हणजे हे शेवटचंच राहते, निर्णय देण्याची कृती, त्यात सुधारणा होत नाही. आणि असेसमेंटमध्ये सुधारणा होते, पुनरावलोकन करता येतं. ठीक आहे, त्यामुळे इव्हॉल्युशन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, the best indicator of meaningful learning the ability to. तर अर्थपूर्ण अध्यापनाचा सर्वात उत्कृष्ट दर्शक म्हणजे काय? तर परीक्षेत 80% मार्क मिळवणे, express the content learn without a single mistake म्हणजे एकही चूक न करता शिकलेला आशय, apply knowledge in a solving problem ज्ञानाचे उपयोग करणे आपले स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, किंवा ज्ञानाची दीर्घकाळ धारणा व लॉंगर टाईमसाठी रिटेन करणे नॉलेज. तर काय असू शकते बेस्ट इंडिकेटर मिनिंगफुल लर्निंग? एखादा अर्थपूर्ण अभ्यास जेव्हा आपण करतो त्याचा उपयोग आपण आपल्या आयुष्यात कसा करतो? जास्त मार्क मिळवून करतो की कधी जेव्हा करतो तेव्हा त्याला अर्थ प्राप्त होईल? एखाद्या ज्ञानाचा जेव्हा मी माझ्या आयुष्यात उपयोग करेन तर कधी करेन जेव्हा त्याला अर्थपूर्ण, तर काय उत्तर येईल आपलं? तर आपलं उत्तर येईल apply knowledge in a solving problem. जेव्हा मी काहीतरी ज्ञान घेत आहे पण ते मी माझ्या आयुष्यात रिअल आयुष्यामध्ये मी उपयोग करेन त्याचा माझे स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, तेव्हा मी अर्थपूर्ण मिनिंगफुल लर्निंग केलं असं त्याचा अर्थ होईल, हो की नाही? त्यामुळे आपलं उत्तर आहे apply knowledge in a solving problem. 15वा प्रश्न आहे, the adult learner is. प्रौढ शिकणारा असा असतो. काय असतो? सहकर्मी प्रेरित असतो, फॅमिली मोटिवेट असतो, सोसायटी मोटिवेट, सेल्फ मोटिवेट. तर अडल्ट लर्नरमध्ये कसं राहते, तो स्वयंप्रेरितच राहते, त्यामुळे तो शिकत असतो, त्यामुळे याचं सेल्फ मोटिवेट आपला आन्सर असेल. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे आपला, traditional support system includes, traditional teaching support system includes म्हणजे अध्यापनाच्या पारंपरिक सहाय्यभूत प्रणालीमध्येचा समावेश आहे. कशाचा समावेश आहे? White board, smart board, digital board, three dimensional models. तर बघा आता या ऑप्शननुसार मी कट करते. व्हाईट बोर्ड तर आत्ताच आला आहे, स्मार्ट बोर्ड पण आत्ताच आला आहे, डिजिटल बोर्ड पण आत्ताच आला आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असेल? थ्री डायमेन्शनल मॉडेल म्हणजे त्रिमितीय प्रतिकृती.
बघा, आपलं उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारे आज आपण इथे PYQ series बघितले आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आपण भेटत राहू आजपासून. आणि या व्हिडिओ सिरीजचा तुम्हाला नक्की फायदा होईल, कारण ही PYQ series मी खास तुमच्यासाठीच आणलेली आहे. आता सेटच्या एक्झामसाठी फक्त 2.5 महिने शिल्लक आहे, त्यामुळे या PYQ सिरीजचा फायदा करून घ्या आणि जास्तीत जास्त प्रश्न आपण इथे प्रॅक्टिस करूया पेपर 1चे पूर्ण युनिट्सवरचे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ बघा. धन्यवाद. बॅच घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. All the best students. Thank you.